25 जून 1975 रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी लादलेली आणीबाणी हा भारतीय लोकशाहीवरील काळा डाग असून देशातील मूलभूत हक्क, प्रसारमाध्यमांची स्वातंत्र्य व विरोधी आवाज पूर्णपणे दडपला गेला होता. याच पार्श्वभूमीवर 25 जून हा दिवस लोकशाहीचा काळा दिवस म्हणून भाजपकडून देशभरात पाळण्यात येतो. गंगापूरमध्येही यानिमित्त पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी बोलताना भाजप जिल्हाध्यक्ष संजय खंबायते म्हणाले की 1975 मध्ये काँग्रेसने केवळ सत्तेसाठी संविधानाची पायमल्ली केली.
गंगापूर शहरामध्ये
हजारो विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आले. प्रसारमाध्यमांवर बंदी घालण्यात आली. सामान्य नागरिकांचे मौलिक हक्कही हिरावून घेतले गेले. ही गोष्ट आजच्या पिढीने जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे. भाजपकडून गंगापूर परिसरातील महाविद्यालयांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीविषयी जनजागृती करण्यात आली. संविधान व स्वातंत्र्याच्या मूल्यांबाबत चर्चा घडवून आणण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले.
जेल भोगले त्या सर्वांच्या देशभर सर्वांच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी भेट घेऊन त्यांचा सन्मान करताय. आज आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये 92 वर्षाचे असलेले आपले ॲडव्होकेट विश्वनाथ निंबोरकर यांची भेट घेतली. त्यांनी त्या काळामध्ये जवळपास 2 महिने जेल आपलं त्यांनी त्या काळामध्ये आणीबाणीच्या भोगलेलं आहे. आपल्या गंगापूर तालुक्यामध्ये सुद्धा शेवटी सांगतील किंवा आपल्याला माहित असेल, 4 जण आपल्या त्या आणीबाणीच्या ह्याच्यामध्ये जेलमध्ये होते आणि भूमिगत राहून तर अनेक जणांना काम करावं लागत होतं त्या काळामध्ये. या अनुषंगाने सर्व भारतीय नागरिकांना त्याची जाणीव व्हावी, त्याची माहिती व्हावी आणि काँग्रेसने सुद्धा आता त्याचा कुठंतरी काँग्रेसच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टी संविधान बदलणारे, भारतीय जनता पार्टी संविधानाची अवहेलना करते, भारतीय जनता पार्टी घटना बदलणारे, घटना बदलण्याचं काम आणि संविधानाचा अपमान करण्याचं काम, संविधानाचा खून करण्याचं काम खऱ्या अर्थाने काँग्रेसने केलं आहे. याचं स्मरण ह्या भारतीय जनतेला व्हावं त्या अनुषंगाने आज आम्ही हा काळा दिवस साजरा करतो. त्याच अनुषंगाने आपले सर्व पत्रकार बांधवांची आज आम्ही भेट घ्यायचं ठरवलं. मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण शॉर्ट नोटीसवर सगळे पत्रकार बंधू आपल्या या भेटीसाठी इथं आला, मला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक कॉलेजमध्ये आम्ही या विषयामध्ये एक प्रदर्शन भरवलंय, ज्याची माहिती विद्यार्थ्यांना झाली पाहिजे आणि या अनुषंगाने काही ठिकाणी व्याख्यान भरवले. जिल्ह्यामध्ये आम्ही त्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी काम केलं आम्ही त्यांचा सन्मान करतोय. या अनुषंगाने असे सर्व एकत्रित कार्यक्रम पार पडले. आमची पत्रकार परिषद जिल्ह्याच्या आम्ही आपल्या या ठिकाणी होतो. निश्चित आपण या सर्व घटक क्रमांकाची या विषयाची माहिती आपण सर्वसामान्य नागरिकापर्यंत आपल्या असलेल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ त्याच्या माध्यमातून पोहोचवाल अशी अपेक्षा बाळगतो आणि तुमचे सर्व
या पत्रकार परिषदेला भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य किशोर धनायत, जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष अमोल जाधव, तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण, सुरेश शिंदे, आप्पासाहेब पाचपुते आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं.
व्हिजन प्लस न्यूजसाठी आलीम चाऊस, गंगापूर.
पत्रकार परिषदेसाठी आपण.